प्रतीक्षा आवाज इंडिया मराठीच्या स्वागत तर एक नजर टाकूया आठच्या महत्वाच्या घडामोडींवर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे पाच ते आठ नोव्हेंबर दरम्यान मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या नुकसानीचं आकलन करण्यासाठी दौऱ्यावर असणार आहेत या दौऱ्यात ते थेट शेतकऱ्यांशी संवाद साधून दिवाळीपूर्वी जाहीर झालेल्या मदतीचे वितरण झालं आहे की नाही याची पाहणी करतील उद्धव ठाकरे म्हणाले की ते मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती आता संपूर्ण डेटा सरकारकडे असल्यामुळे शेतकऱ्यांना आवश्यक ते पॅकेज सरकारकडून दिले जाऊ शकतं त्यांनी शेतकऱ्यांना पूर्वी दिलेल्या आश्वासनांचीही पडताळणी करणार आहेत शेतकऱ्यांची मागणी आहे की प्रत्येक हेक्टरसाठी पन्नास हजार रुपये देण्यात यावेत तसेच खरडून गेलेल्या जमिनीसाठी पॅकेज कर्जमुक्ती आणि इतर मदतीची स्थिती देखील यावेळी तपासली जाईल उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की दिवाळीपूर्वी तीन लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील मी तर पाच तारखेपासून मराठवाड्यामध्ये संवाद दौऱ्यावरती जाणार आहे इथे माझ्या कोणत्याही जाहीर सभा नसतील शेतकऱ्यांशी मी थेट संवाद करणार आहे जे पोकड आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं की दिवाळीपर्यंत दिवाळीच्या आत काही पैसे शेतकऱ्याला मिळतील काही पैसे त्यांनी काही हजार कोटी इथून तिजोरीतून रिलीज केलेत असं म्हणतात तर मी शेतकऱ्यांना जाऊन विचारणार आहे मिळाले असतील तर आनंद आहे नुसतं काहीतरी आग पाखड करायची किंवा टीका करायला म्हणून मी जाणार नाहीये पण ते मिळाले पाहिजे समाजवादी पक्षाचे नेते अबू आजमी यांनी वंदे मातरम न गाण्याबाबत केलेल्या वादग्रस्त विधानामुळे मोठा वाद निर्माण झालाय आम्हाला देशातून बाहेर काढा पण खरा मुसलमान कधीच वंदे मातरम गाणार नाही मी वंदे मातरमचा सन्मान करतो मात्र माझा धर्म मला वंदे मातरम म्हणण्याची परवानगी देत नाही मग कारवाई करा किंवा जेलमध्ये टाका असे वादग्रस्त विधान समाजवादी पक्षाचे नेते आणि आमदार अबू आझमी यांनी केले यावरून मोठा वाद पेटलाय त्यातच आता भाजप नेते आणि मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी अबू आझमी यांच्या विधानावर जोरदार टीका केली आहे जर कुरान वाचने की सख्ती के लिए जल तो पाकिस्तान जावे असा इशारा मंगल प्रभात लोढ़ा दिला है माँ को सेवा करेंगे तो उनके पैरों के नीचे स्वर्ग है लेकिन माँ का सजदा नहीं किया जाता सजदा या नमन किसी के आगे झुकना वो सिर्फ अल्लाह के आगे अगर किसी हिंदू धर्म के साथ ये कहा जाए कि आप आइए आपको कुरान पढ़ना है या आपको अल्लाह अकबर कहना है मैं समझता गलत होगा, उनका अपना है। इसी तरह से मुस्लिम चाहिए। राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली चाकणकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे फलटण इथल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील त्यांच्या एका वक्तव्यामुळे पक्ष आणि महिला आयोग बदनाम झाल्याचा आरोप होतोय त्यात पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या एका गटासह ठाकरे गट आणि रुपाली पाटील ठोमरे यांनी पुण्यात तीव्र आंदोलन केलंय पुण्यातील गुडलक चौक आणि रुपाली चाकणकर यांच्या धायरी इथल्या कार्यालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आलंय यावेळी आंदोलकांनी रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी करत जोरदार घोषणाबाजी आहे नंदुरबार जिल्ह्यात मागील आठवडाभरापासून झालेल्या अवकाळी पावसामुळे भात मका आणि सोयाबीनसह अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय यामुळे शेतकऱ्यांच्या हातातील उपजीविकेचे स्त्रोत धोक्यात आले शेतकऱ्यांच्या आरोपानुसार प्रशासनाकडून नुकसानीचे पंचनामे अद्याप केले जात नाही ज्यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडलेत शेतकऱ्यांनी चेतावणी दिली आहे की जर प्रशासनाने तातडीने पंचनामे करून मदत केली नाही तर ते रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत पालघर इथल्या कैलासवासी गोविंदराव दादोबा ठाकूर सभागृहात शनिवारी या परिषदेला प्रमुख वक्ते म्हणून माननीय डॉक्टर दीपक पवार निमंत्रक शालेय शिक्षण अभ्यास समिती सुप्रसिद्ध अभिनेत्री माननीय चिन्मयी सुमित शिक्षण अभ्यासक माननीय गिरीश सामंत तसेच समितीचे समन्वयक माननीय जितेंद्र राऊळ माननीय रमाकांत पाटील आणि माननीय सुशील शेजुळे उपस्थित होते परिषदेतील प्रमुख विषय मराठी भाषा आणि भविष्यातील तिने भोगू शकणाऱ्या आव्हानांबाबत होता उपस्थित वक्त्यांनी म्हटलंय की शासनाने महाराष्ट्रातील शालेय शिक्षणात इयत्ता पहिलीपासून हिंदी वा कोणत्याही तिसऱ्या भाषेची सक्ती केल्यास बालकांवर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे तसेच भविष्यात मराठी भाषेचे अस्तित्वच धोक्यात येऊ शकतं परिषदेत याबाबत मराठीप्रेमी नागरिकांच्या शंका आणि प्रश्नांना योग्य मांडणी करून उत्तर दिले गेले या प्रसंगी वक्त्यांच्या उपस्थितीत तिसरी भाषा सक्तीविरोधात ठराव सुद्धा संमत करण्यात आलाय परिषदेत पालघर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील शेकडो मराठी प्रेमी नागरिक आणि पत्रकार उपस्थित होते प्राचार्य संजय घरत यांच्या उत्कृष्ट सूत्रसंचालन आणि उपस्थितांच्या उत्तम प्रतिसादामुळे कार्यक्रमाला विशेष शोभा मिळाली झालंय काय की जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आमच्या हा धोका लक्षात आला की या पद्धतीचं धोरण राबवलं जाईल त्यावेळेला जेव्हा आम्ही सगळेजण एकत्र आलो म्हणजे मराठी अभ्यास च्या अखत्यारीत आम्ही ठरवलं की आपण हे केलं पाहिजे आणि ह्यावेळेला फक्त आपण एकट्याने त्याच्या विरुद्ध लढून काही होणार नाही आपण सर्व राजकीय पक्ष किंवा बाकीचे समाजातले घटक यांनासुद्धा आपण आवाहन करावं की तुम्ही या लढ्यामध्ये आमच्याबरोबर उतरा असं म्हणून आणि त्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला आम्ही एकतर ती प्रतिकात्मक होळी केली जी आरची त्याच्यानंतर धरणं आंदोलन पण आम्ही ठरवलं होतं तर त्यावेळेला असं झालं होतं की असं वाटलं की जी आर जाळला आणि त्याचा मागे घेतला जी आर असं म्हटल्यानंतर अगदी रविवारी मध्यरात्री तर, तर इतकं आपलं सरकार इतकं सक्षम आहे इतकं पटापट काम करते तर आता तर काय मग ते धरणं आंदोलन आता आपण काय रद्द करावं का असा विचार होता पण आम्ही थांबलो कारण नेहमीच किंतू परंतु काहीतरी असतो आणि त्याच आमच्या अपेक्षेला सार्थ ठरवत त्यांनी लगेच घोषणा केली की आम्ही एक तज्ञांची मुंबई जवळील मुंबईजवळील पालघरमध्ये सध्या खेळ आणि संस्कृतीचा अनोखा संगम पाहायला मिळतोय इथे मैदानात फक्त खेळाडू नाही तर उत्साह ऊर्जा आणि स्थानिक ओळखीचा सुगंधही पसरलेला आहे आर्यन हायस्कूल मैदानावर सुरू आहे संसद खेळ महोत्सव दोन हजार पंचवीस जो दोन नोव्हेंबर ते सहा नोव्हेंबर पर्यंत खेळाडूंची प्रतिभा आणि परंपरा दोन्हीला एकत्र आणतोय पालघर खेळ महोत्सवाचं उद्घाटन भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झालं स्थानिक खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा विधायक स्नेहा दुबे हरिश्चंद्र भोए आणि जिल्ह्यातील अनेक आमदार जनप्रतिनिधी आणि हजारो कार्यकर्ते मंचावर उपस्थित होते पालघर जो आदिवासी बहुल जिल्हा आहे इथे सदतीस टक्के लोकसंख्या आदिवासी समुदायाची आहे म्हणूनच मंचावर फक्त खेळ नाही तर संस्कृतीची झलकही दिसली परंपरागत वेशभूषा लोकनृत्य आणि संगीताच्या तालावर पार पडले उद्घाटन कार्यक्रम

आ, खेल महोत्सव का आयोजन किया गया उसका आप क्या बोलना चाहेंगे ये जो नरेंद्र मोदी जी के प्रेरणा से सांसद खेल महोत्सव का आयोजन किया गया है पालगढ़ लोकसभा में छः लाख से ज़्यादा स्पर्धकों ने इसमें रजिस्ट्रेशन किया है जो भारत में एक नंबर पे चल रहा है मतलब पालगढ़ लोकसभा में सबसे ज़्यादा स्पर्धकों ने रजिस्ट्रेशन किया है ये बहुत ही खुशी की बात है और पालघर जिला ये आदिवासी बहुल जिला है और ऐसे आदिवासी बहुल जिला में इतने बड़े पैमाने पे बच्चे और युवा अगर खेल के माध्यम से आगे आ रहे हैं तो वो बहुत ही सराहनीय बात है मैं हमारे सांसद सन्माननीय हेमंत सौराज जी को बहुत बहुत बधाई देती हूँ और इन सभी आयोजन में जिन जिनका सहकार्य मिला है उनको भी बहुत बहुत धन्यवाद देती हूँ खासकर जो खेलो इंडिया का जो आयोजन है वो स्कूल और कॉलेज के बच्चों को प्रोत्साहित देने के लिए और जो बुनियादी ढाचा है उसको सुधारने के लिए राष्ट्रीय स्तर पे जो है इसका आयोजन किया जाता है यहाँ पर जो आयोजन हो रहा है क्या उसमें स्कूल और कॉलेज के बच्चे यहाँ शामिल हैं सारे पालगढ़ जिला के सारे स्कूल फिर वो जिला परिषद के स्कूल होंगे या फिर प्राइवेट स्कूल होंगे कॉलेजेस होंगे सारे बच्चे इसमें शामिल है सबको लेके हम आगे बढ़ रहे हैं पालगढ़ जिला जो है इसमें सैतीस परसेंट जनजाति लोग यहाँ पे रहते हैं आदिवासी इलाका है तो क्या इसमें जो यहाँ पे जो है आदिवासी नृत्य में जो है यहाँ पे सांस्कृतिक तो गया गया मैंने कहा कि हम सबको लेके चल रहे हैं इसका मतलब जन जाति जाति में भेद ना करते हुए सभी लोगों को हम लोग साथ में लेके चल रहे हैं। इन छह लाख विद्यार्थियों में आदिवासी बच्चे भी हैं जंगल बच्चे भी हैं ओबीसी है आगरी है कोली आग है सभी लोग जो पालघर में रहते हैं वो सारे बच्चे इसमें हैं और क्या संदेश आप देना चाहेंगी खेलो इंडिया और फिट इंडिया के माध्यम से आम जनता को और जो युवा है उनको यहाँ जो आयोजन किया गया है उसके उसमें सब लोग सम्मिलित हो इसका फायदा बच्चों को होना चाहिए आगे बढ़ने के लिए होना चाहिए स्पोर्ट्स को एक करियर की तरह देखना चाहिए और इसीलिए मैं सबको आह्वान करती हूँ कि यहाँ पे ज़्यादा से ज़्यादा संख्या में आके सम्मिलित हो धन्यवाद को तो कहीं के जो खेल महोत्सव का आयोजन हुआ है और ये जो है फिट इंडिया और खेलो इंडिया के तत्वाधान में इसका आयोजन किया गया है और कहीं ना कहीं के इसका उद्देश्य है कि जो युवा है स्कूल और कॉलेज के जो बच्चे हैं उन्हें खेल के जरिए आगे लाना और शारीरिक गतिविधियों के जरिए जो है उनको फिट करना और लोगों को फिट करने के लिए प्रोत्साहित करना कहीं ना कहीं जो ये खेल इंडिया का आयोजन है इसके जरिए जो युवा प्रतिभा है उनकी खोज होगी और उसके जरिए जो है खेल आ, के क्षेत्र में जो है देश आगे बढ़ेगा कैमरामैन विजय के साथ अंजनी कुमार मिश्रा आवाज इंडिया मुंबई चौदा पासून आजपर्यंत हातामध्ये सामर्थ्य निर्माण करण्याच झालं तर त्यांना स्केल आणि स्पीड या तीनही मापदामध्ये ठेवून

विद्यार्थ्यांनी संवाद साधतात अभ्यासाचं असणार लक्षात घेता विद्यार्थ्यांनी ते घेऊ नये म्हणून एक पालक म्हणून एक कुटुंब प्रमुख म्हणून या परीक्षांच्या आज त्यांच्याशी परीक्षा पे चर्चाच्या माध्यमातून त्यांचं मनोधैर्य वाढलं पाहिजे यासाठी सातत्याने प्रयत्न करतात विद्यार्थी असे किंवा त्यांचे पालक असतील या दोघांशी पण संवाद साधणं आणि विद्यार्थ्याला

त्याला सरकार म्हणून स्कॉलरशिप देता येऊ शकते का या सगळ्या गोष्टीचा विचार अत्यंत भारताईक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी क्रीडाधिकारी माननीय शिवाजी वनमाने साहेबांचा मी विशेष आभार व्यक्त करेन त्यांच्या माध्यमातून शासकीय पातळीवर क्रीडा संघटनेच्या माध्यमातून क्रीडा शिक्षकांच्या माध्यमातून अतिशय नियोजनबद्ध असं రచనా పాల్ జిల్లా పద్మరాయ్య పక్షా తయారు మేము సహా హో ఇం రఘటన క్రీడా శిక్షణ ఆభార్య ముఖ్య ముఖ్య క్రీడాధికారి భావ అ असेल आशिष सर असतील आमचे सहकारी गिरीश आघाडे असतील त्यांच्या माध्यमातून पण तरी सुद्धा प्रत्येक तालुका तालुक्यामध्ये एक वेगळी टीम तयार झाली नंदनजी असतील भावेजी गौरव धोळे सुरेश शाह कुणाचे साळवे अक्षर साळवे अंकुर रावत प्रणव भाकरे विजेंद्र सिंग दिलीप तिवारी अशा अनेक कार्यकर्त्यांनी वेगळ्या टीम तयार केल्या आणि मी त्यांचा खरोखरच आभार व्यक्त करतो की अतिशय चांगलं एक नियोजन नियोजनबद्ध असा आपण एक खासदार खेळ महोत्सवाचा एक उपक्रम राबवण्यात आज एक प्रथम यशस्वी लावलाय परंतु हा रोलारोप करताना स्वाद मोठा वाटा उचलला आणि हा कार्यक्रम आपण यशस्वी दर्शन आज या क्रीडा महोत्सवामध्ये दहा प्रकारचे खेळ आपण खेळणार आहोत पाच दिवसात दहा प्रकारचे खेळ आणि साधारणतः पंचवीस हजार खेळाडू प्रत्यक्ष या कार्यक्रमात या उपक्रमात सहभागी होणार आणि त्यामुळे फक्त क्रीडा महोत्सव नाही तर बरेच ठिकाणी असे होते की ज्यांना एका छताखाली आणणं गरजेचं होतं आणि विशेष आनंद वाटतो आहे की कबड्डी असेल नंगडी असेल खो खो असेल मॅरेथॉन असेल वैयक्तिक स्पर्धा असतील योगासन असेल मॅरेथॉन असेल बॅडमिंटन स्पर्धा असतील त्या सगळ्यांना एका छताखाली आणणं एका छताखाली खेळवणं हे मोठं चॅलेंज होतं पण तरीसुद्धा मी या क्रीडा संघटनाचे क्रीडाप्रमुखचे शिक्षकांचे आणि या सर्व सहकारांचे कार्यक्रमाचे आभार व्यक्त करू की त्यांनी हे चॅलेंज हे तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्वाच्या घडामोडींसोबत तोपर्यंत पाहत राहा आवाज इंडिया मराठी